आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
सर्व सामाजिक विधवा महिलांसाठी सन्माननीय कार्यक्रम संपन्न. मेहकर तालुक्यातील जानेफळ येथे देवानंद पवार फाउंडेशन व सखी रिसायकल यांच्याद्वारे विधवा महिलांसाठी एक सन्मान करणारा कार्यक्रम पार पडला. सामाजिक कार्यकर्त्या माधुरीताई देवानंद पवार यांच्या संकल्पनेतून गेल्या 3 वर्षापासून विधवा मातेला सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी दिनांक 21 जानेवारी रोजी विधवा महिलांना बोलावून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात सुमारे 2500 ते 3000 महिलांच्या उपस्थितीत विधवा मातांना कुमारी माधुरी देवानंद पवार यांनी त्यांच्या विधवा महिलांच्या हाताने हळदी कुंकू लावून समाजातील एक रूढी अशी की विधवा महिलांकडून हळदी कुंकू लावून न घेण्याची रूढी परंपरा मोडीत काढली. कुमारी माधुरी पवार यांनी स्वतःपासून विधवा महिलाकडून हळदी कुंकू लावून घेत सुरुवात केली. हा उपक्रम जवळपास 15 ते 20 गावांमध्ये राबवण्यात आला. इतर महिलांनाही त्यांनी आवाहन केले, विधवा मातेला विधवा नावाने लावलेला कलंक पुसून टाका, विधवा मातेला आपल्या भावना व्यक्त करण्याची अभिव्यक्ती स्वतंत्र द्या, विधवा माताकडे संशयाच्या नजरेने बघू नका. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला सर्व समाजातील हिंदू, मुस्लिम, बौद्ध महिलांनी उपस्थिती राबवली होती. अशा अनोख्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील प्रसिद्ध कवयित्री गीतकार कांताबाई शिंदे यांनी गीत गाऊन अमृत्वाचा पाझर फोडला. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट माधुरी देवानंद पवार यांनी स्वतःचा सत्कार न स्वीकारता देशासाठी सीमेवर तैनात असलेल्या सैनिकाचा व त्यांच्या आई वडिलांचा भुसारी व लोणकर यांचा सत्कार करून माधुरी पवार यांनी देशप्रेम दाखवून दिले. कार्यक्रमाच्या वेळी गीताबाई देवानंद पवार, नामदेवराव राठोड, तुकाराम चव्हाण, गोलू भालेराव उपस्थितीत होते. या कार्यक्रमासाठी सप्तशृंगी परिवार यांनी अथक परिश्रम घेतले होते. IB7 news तालुका प्रतिनिधी प्रदीप सरदार, मेहकर.
या गावामध्ये आलेले आहे आणि या गावामध्ये नवीन उपक्रम चालू झाला आहे. विधवा महिलाचा हळदी कुंकाचा कार्यक्रम हा आयोजित होता. त्या मी संभाजीनगरवरनं जानेफळ या ठिकाणी आले. तर तुम्हाला हा उपक्रम आणि तुम्ही जे गायन प्रसिद्ध गायिका आहेत ताई, हे प्रसिद्ध महाराष्ट्रात पूर्ण गायनाचा कार्यक्रम ताईंचे होता, तर तुम्हाला काय वाटलं या कार्यक्रमाबद्दल?
खरंच अप्रतिम कार्यक्रम आहे. पहिल्यांदाच अशा प्रकारचा हा आगळा वेगळा सोहळा मी बघतोय, जो की ताईंनी जसं सांगितलं, गेल्या 3 वर्षापासून माधुरी ताईंचा हा उपक्रम आपल्या संपूर्ण शहरामध्ये चालतोय. खरंच अप्रतिम आहे आणि खूप काही प्रबोधन होतंय. फक्त कार्यक्रमच होत नाही तर प्रबोधनाचं त्यांच्या हातून कार्य घडतंय. अप्रतिम आहे. आईने तर अप्रतिम गीत सादर केलेलेच आहे आणि गीताच्या माध्यमातून प्रबोधन पण अर्थाचं आहे. आणि मी खरं तर त्यांना शुभेच्छा देऊ इतकं माझं वय नाही, परंतु आईच्या माध्यमातून मी त्यांना पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
जुनी रूढी परंपरा ह्या मोडत विधवा महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम हा एक विशेष कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाला तुमच्यासारख्या ताईंचं गायनाचा आणि त्याच्या प्रबोधनाचा कार्यक्रम झाला.
गेले 750 गीत त्यांनी जोडलेले.
हा.
तर त्या सगळ्या गीतांचा एकमेव हेतू आहे की आपल्या समाजामध्ये मनोरंजनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे. मग बहीण भावाचं गीत असेल, वृद्धाश्रमाचं गीत असेल किंवा मग ज्या काही आपल्या जुन्या रूढ्या परंपरा ज्या काही बाजूला जात आहेत या कलियुगामध्ये, त्या सगळ्यांचा सगळ्यांना जाणीव व्हावं आणि आपल्या समाजामध्ये सगळे एकत्रित यावं, सगळे आनंदात राहावं. याच्यामध्ये कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव केला नाही. तुम्ही बघितलं असेल, आईचे गीत ऐकण्यासाठी हिंदू, मुस्लिम, चांभार, कुमार, धनगर, माळी सगळे समाज होते. याचाच अर्थ की प्रबोधन पण होतं आणि लोकांना ते आवडतात पण.
आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.